नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nagpur शहरातील विविध दुर्गा उत्सव मंडळांना भेटी दिल्या. देवीचा आशीर्वाद घेताना त्यांनी राज्यातील सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. शुक्रवारी संध्याकाळी nagpurात दाखल झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट शहरातील नवरात्र उत्सव मंडळांना भेट देण्यासाठी रवाना झाले. सर्वप्रथम त्यांनी लक्ष्मीनगर राणी लक्ष्मीबाई दुर्गा उत्सव मंडळात देवीचं दर्शन घेतलं. मंडळातील पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. यावेळी देवीच्या विविध जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हिंगणा मार्गावरील रेणुका मंदिर संस्थान इथं जाऊन देवीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्र्यांच्या या भेटीदरम्यान शहरातील कार्यकर्ते, नागरिक आणि उत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याशिवाय मुख्यमंत्र्यांनी इतर अनेक देवी मंडळांना भेटी देत देवीचं दर्शन घेतलं. नवरात्राच्या उत्साहात मुख्यमंत्र्यांच्या या भेटीमुळं nagpurातील वातावरण आणखी उत्साही झालं.
आई अंबेला, आई जगदंबेला, मा कालीला, मा दुर्गेला प्रार्थना करतो की आईने आपल्या सगळ्यांना आशीर्वाद द्यावा, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं. आपल्या देशासमोर, आपल्या maharashtraसमोर, आपल्या राज्यासमोर, आपल्या शहरासमोर आणि आपल्या नागरिकांसमोर जी काही संकट आहेत त्या संकटांचा सामना करण्याची शक्ती आईने आपल्या सर्वांना द्यावी ही शुभेच्छा व्यक्त करतो.